हॅलो एव्हरीवन, गैरसमज हा खूप मोठा आजार आहे. याची लागण होण्यापूर्वीच माणसाने समजून घेण्याच्या सवयीची लोच टोचून घ्यावी. अहंकार आणि गैरसमज या दोन गोष्टी माणसाला त्याच्या मित्र व आप्तेष्टापासून दूर करतात. गैरसमज त्याला सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार त्याला सत्य पाहू देत नाही. आज आपण मल्टीग्रेन भाकरी व मोरिंगा भाजी म्हणजे शेवग्याची भाजी ही आपल्या शरीरासाठी कशी उपयुक्त आहे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मल्टीग्रेन पिठासाठी मी तीन किलो ज्वारी, एक किलो तांदूळ, एक किलो नाचणी असे प्रमाण घेतले आहे. या मिश्रणामुळे शरीराला फायबर, जीवनसत्वे तसेच आणि खनिजे जसे की लोह, मॅग्नेशियम भरपूर मिळतात. या भाकरीच्या सेवनामुळे पचन सुधारते. यामध्ये असलेले जास्त प्रमाणातील फायबर पचनक्रिया सुधारते व बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वेगवेगळ्या धान्यातील खनिजे व जीवनसत्वे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि ऊर्जा जास्त काळ टिकवून ठेवण्यास मदत करतात. मल्टीग्रेन भाकरी हळूहळू पचते, त्यामुळे दिवसभर ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते व पटकन भूकही लागत नाही आणि वजन नियंत्रणात राहण्यासही मदत होते. फायबर व प्रथिनांचे प्रमाण जास्त असल्यामुळे पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. तसेच हाडे मजबूत होण्यासही मदत होते. यामधील कॅल्शियम व खनिजे हाडे व दात मजबूत करतात. तसेच मधुमेह नियंत्रणात ठेवण्यासाठीही मदत करतात. धान्यांमुळे रक्तातील साखरेचे प्रमाण हळूहळू वाढते, यामुळे मधुमेह असणाऱ्यांशी फायदेशीर असते. हृदयाचे आरोग्यही चांगले राहते. यामधील omega three fatty acids, fibre व खनिजे हृदयविकाराचा धोका कमी करतात. ही मल्टीग्रेन भाकरी टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. जशी भाकरी बनवली तशीच ती दुपारपर्यंत मऊसूत राहते, अजिबात कडक होत नाही. या भाकरीला थोडासा लालसर कलर येतो. नाचणी वापरल्यामुळे त्याला लालसर कलर येतो. तसेच लहान मुलांना ही भाकरी खाण्यासाठी अत्यंत उपयोगाची आहे. या भाकरीला थोडेसे तूप व मीठ, थोडीशी एक चटणीचं बोट लावून जर रोल करून दिला तर लहान मुले आवडीने खातात. तसेच भाकरीला लोणच्याचा खार लावला तर ते मुलांसाठी चटपटीत जेवण बनते व त्यांचं जेवण एकदम दमदार बनते. बराच का वेळ त्यांना भूक लागत नाही. इथे मी भाकरी तव्यावरच भाजत आहे. तव्यावरच भाजलेली भाकरी कशी टंब फुगते ती पहा. इथे आपली भाकरी बनवून तयार आहे. आता पाहूया मोरिंगा भाजीचे म्हणजे शेवग्याच्या भाजीचे फायदे. शेवग्याची भाजी ही लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक असते. लहान मुलांना तिखट आवडत नसल्यामुळे त्यांना शेवग्याची शेवगा फक्त पाण्यामध्ये मीठ टाकून उकडून दिल्यास ते आन खूप चवीने खातात. शेवगामध्ये कॅल्शियम व फॉस्फरस भरपूर असल्यामुळे हाडे व दात मजबूत होतात. तसेच रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. आजारी असणाऱ्यांना याचे सूप बनवून दिल्यास त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते व पचनासाठी खूप फायदेशीर आहे. बद्धकोष्ठता आणि पचनाच्या इतर समस्या कमी करण्यास मदत करते. तसेच हृदयासाठी लाभदायक आहे. मोरिंगा हृदयाच्या आजारासाठी चांगले आहे आणि रक्ताभिसरण सुधारण्यास मदत करते.
तसेच त्वचा व केसांसाठी फायदेशीर आहे. मोरिंगा पावडर त्वचेला आणि केसांना पोषण देते, ज्यामुळे ती निरोगी आणि चमकदार बनवतात. शेवग्याची पाने, फुलं, बिया, शेंगा याचं लोक वेगवेगळ्या पद्धतीने सेवन करतात. शेवग्यामध्ये vitamin A, C, E, calcium, iron आणि प्रोटीन असे पोषक तत्व असतात. शेवग्याच्या शेंग शेंगांच्या भाजीचं नियमितपणे सेवन केलं तर इम्युनिटी बूस्ट होते, तसेच शरीराचा इन्फेक्शनपासूनही बचाव होतो. इथे मल्टीग्रेन भाकरी, शेवग्याची भाजी व घरी बनवलेले लोणचे, यामध्ये लसूण, मिरची व आवळा असे पौष्टिक, रुचकर व चटकदार जेवण बनवले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.